वज्रेश्वरीचे कलिंगड, संत्री वज्रेश्वरीची. रस्त्याला गाड्या लागलेल्या होत्या, येताना घेतली. ही शंभर रुपयाची दीड किलो.
हे आपल्या शेतावर बांधावर तूर लावतो ना, ती अं, नाशिकची तूर वेगळी असते, मोठली असते.
हा हा ही बघा गावठी तूर. हा हा
ही गावठी आपल्या असते तूर.
ही गावठी छोटी तूर आहे आणि कवली पण आहे.
हा हा गोलावाला मस्त आहे बघ.
हे बघा, हे बघा गोले पण भरलेले आहेत आणि एकदम कवळी तूर आहे बघा. ह्याची तुम्ही भाजी सुद्धा करू शकता, उकडून पण खाऊ शकता.
हा
खूप छान लागते, टेस्टी लागणारी. ठीक आहे हा, चला.
हा
कोणता रोड आहे मावशी? हा हा रोड कोणता?
यो काय
हा
यो वज्रेश्वरी रोड.
वज्रेश्वरी रोड. आणि इथे मावशी बसल्या ते बघा. अं, वालाच्या शेंगा आहेत त्यांच्याकडे, तुरीच्या शेंगा आहेत आणि या आपल्या शेकताच्या शेंगा आहेत.
या भाजीच्या वरव्याच्या, या वरव्याच्या भाजी करायची या सोल.
हे वीस रुपये जुडे आहेत. या भाजीच्या शेंगा आहेत त्या सोलून.
हा या अशा सोलायच्या ना, कशा मासलींची खातायच्या.
हे बघा दाखवता, दाखवा एक. याच्या ना आतमध्ये गोला मोठा आहे. हा हे बघा, हे बघा गाईज, जर तुम्ही ह्या रोडनी कधी आलात ना तर ह्यांच्याकडनं जरूर भाजी घ्या. तो गरीबाला मदत करावी. हे बघा यांच्याकडे खूप ताज्या ताज्या भाज्या आणि यांच्या स्वतःच्या मळ्याच्या भाज्या. ते बघा मुळा सुद्धा बघा, मुळा सुद्धा आहे.
मुला
आणि ही कसली भाजी आहे?
पालक.
पालक आहे बघा. हा कवळा पालक हा आपण इथे घेतो ना मार्केटला, ती मोठी मोठी पानं असतात. हा बघा, हा कवळा पालक आहे.
तो आपला नाशिकचा माल, आपल्या गावावरचा.
हम्म हे बघा, हा आपल्या गावचा आहे.
हा गावचा तो नाशिकचा.
हे बघा नाशिकचा नाही.
तो कापून कसा मोठा होतो ना खताड्याचा, तो जाम खत मारतो पावडर मारतो ना, तो जोरात होतो पाल.
हा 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 हा
गावठी आणि काय नाही, थोडासा मारतो.
आणि हा आपला शेताचा पालक, शेतात लावलेला.
पालक. हा पालक
हा बघा गाईज, हा बघा ताजा आहे एकदम मस्त. तर तुम्ही कधी ह्या रोडला आलात ना तर ह्या मावशीकडनं आहे बघा, ह्या मावशी आहेत, ह्यांच्याकडनं ना तुम्ही जरूर भाजी घ्या.
हा आणि हे आपल्या शेतावर बांधावर तूर लावतो ना, ती अं, नाशिकची तूर वेगळी असते, मोठली असते.
हा हा ही बघा गावठी तूर. हा हा
ही गावठी आपल्या असते तूर.
ही गावठी छोटी तूर आहे आणि कवली पण आहे.
हा हा गोलावाला मस्त आहे बघ.
हे बघा, हे बघा गोले पण भरलेले आहेत आणि एकदम कवळी तूर आहे बघा. ह्याची तुम्ही भाजी सुद्धा करू शकता, उकडून पण खाऊ शकता.
हा.
खूप छान.